सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान वैराग यांच्या वतीने तनिष्का व्यासपीठातील सदस्यांसाठी व मुलींसाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न. आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन शारदादेवी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय वैराग येथे करण्यात आले होते. प्रारंभी चंद्रकांत नाना निंबाळकर व शारदादेवी निंबाळकर यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस उपनिरीक्षक सोनम जगताप व अर्चनाताई निंबाळकर व उपस्थित तनिष्का सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा व तनिष्का गटातील सदस्यांचा सत्कार व सन्मान प्रशालेतील शिक्षकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सोनम जगताप बोलताना म्हणाल्या की, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांसारख्या सोशल मीडियाचा वापर टाळा. आपल्या करिअरकडे लक्ष द्या. आई वडिलांवरती प्रेम करा. इतरत्र लक्ष घालू नका. आपले करिअर घडवा, स्वतःचे नाव कमवा. तसेच कोणतीही अडचण व तक्रार असेल तर डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधा. तसेच यावेळी त्यांनी विद्यार्थिनींशी मनमोकळेपणाने गप्पा मारत संवादही साधला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती पोलीस उपनिरीक्षक सोनम जगताप, तसेच संचालिका अर्चनाताई निंबाळकर, निर्भया पथकाच्या शुभांगी गाडे, पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत खोकले, प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष सरोळे, तसेच सकाळ तनिष्काचे समन्वयक प्रभाकर क्षीरसागर, तसेच उपस्थित तनिष्का गटप्रमुख प्राजक्ता जामदार, गटप्रमुख शीतल दीक्षित, गटप्रमुख दीपाली माने, गटप्रमुख सुचिता कासार, वंदना कासार, रत्नप्रभा गायकवाड, ज्योती डोके इत्यादी तनिष्का व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची प्रास्ताविका बलभीम लोखंडे यांनी केली तर सूत्रसंचालन व आभार शुभम घायतडक यांनी मानले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षक कालिदास देवकते, नेताजी घायतिडक, वैशाली जिरंगे, शशिकला पाटील, रंजना शिंदे आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, PK News, Vairag.